डोळ्यांची हो इंद्रायणी, माझ्या व्यथेची गाथा हो, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये.
मित्र हो नमस्कार, मी सूर्यकांत डोळसे, पाटोदा, जिल्हा बीड. आपल्या सर्वांचं माझ्या सूर्यकांती लाईव्ह या युट्यूब चॅनलवरती मनपूर्वक स्वागत करतो आहे. माझा हा सूर्यकांती लाईव्ह युट्यूब चॅनल म्हणजे खास मराठी वात्रटिकांसाठी वाहिलेला पहिला आणि एकमेव युट्यूब चॅनल आहे. गेल्या तीस वर्षातील शेकडो वात्रटिकांचा अनुभव माझ्या सूर्यकांती लाईव्ह या युट्यूब चॅनलवरती आपण घेऊ शकता. तेव्हा बघूयात आणि ऐकूयात आजची वात्रटिका.
आजची वात्रटिका आहे नवरंग बावऱ्यानो. सदरील वात्रटिका माझ्या दैनिक पुण्यनगरीच्या चिमटा या वात्रटिका सदरामध्ये दहा ऑक्टोबर दोन हजार अठरा रोजी प्रसिद्ध झालेली आहे. नवरात्रीच्या उत्सवामध्ये महिला मंडळी नऊ दिवस साड्यावरती जे नऊ रंग उधळतात त्यावरती भाष्य करणारी, त्यांनाच उद्देशून लिहिलेली वात्रटिका. तेव्हा आजच्या वात्रटिकेचं नाव आहे नवरंग बावऱ्यानो. बावऱ्यानो म्हणजे वेड्यांनो. काही कुमारिका काही आज्या, काही कुमारिका काही आज्या, काही नव्या नवऱ्या आहेत. काही कुमारिका काही आज्या काही नव्या नवऱ्या आहेत. नवरात्रीच्या उत्सवात सगळ्याच रंग बावऱ्या आहेत. नवरात्रीच्या उत्सवात सगळ्याच रंग बावऱ्या आहेत. सगळ्याच रंग बावऱ्या आहेत. पुन्हा एकदा पहिलं कडवं. काही कुमारिका काही आज्या, काही कुमारिका काही आज्या, काही नव्या नवऱ्या आहेत. काही कुमारिका काही आज्या, काही नव्या नवऱ्या आहेत. नवरात्रीच्या उत्सवात सगळ्याच रंग बावऱ्या आहेत. नवरात्रीच्या उत्सवात सगळ्याच रंग बावऱ्या आहेत. सगळ्याच रंग बावऱ्या आहेत. सदर वात्रटिकेचं पुढचं आणि दुसरं कडवं. रंग बावऱ्या आणि रंग आंधळ्या, रंग बावऱ्या आणि रंग आंधळ्या त्या मिळून साऱ्या जणी आहेत. रंग बावऱ्या आणि रंग आंधळ्या त्या मिळून साऱ्या जणी आहेत. मात्र नऊ माळेच्या नवरंग तरा, नऊ माळेच्या नवरंग तरा तरी एकाच माळेच्या मणी आहेत. नऊ माळेच्या नवरंग तरा तरी त्या एकाच माळेच्या मणी आहेत. तरी त्या एकाच माळेच्या मणी आहेत. सुशिक्षित आणि अशिक्षितही. म्हणून दुसरं कडवं पुन्हा एकदा. रंग बावऱ्या आणि रंग आंधळ्या, रंग बावऱ्या आणि रंग आंधळ्या त्या मिळून साऱ्या जणी आहेत. रंग बावऱ्या आणि रंग आंधळ्या त्या मिळून साऱ्या जणी आहेत. नऊ माळेच्या नवरंग तारा तरीही त्या एकाच माळेच्या मणी आहेत. नऊ माळेच्या नवरंग तारा, नऊ माळेच्या नवरंग तारा तरी एकाच माळेच्या मणी आहेत, तरी एकाच माळेच्या मणी आहेत. सदरील वात्रटिकेचं शेवटचं, पुढचं, तिसरं आणि अत्यंत महत्त्वाचं कडवं. नवरात्रीची नवरंग उधळण. नवरात्रीची नवरंग उधळण हा शुद्ध मार्केटिंगचा फंडा आहे. नवरात्रीची नवरंग उधळण हा शुद्ध मार्केटिंगचा फंडा आहे. श्रद्धेच्या नावाखाली, श्रद्धेच्या नावाखाली खिशाबरोबर मेंदूचाही गंडा आहे. श्रद्धेच्या नावाखाली खिशाबरोबर मेंदूचाही गंडा आहे, मेंदूचाही गंडा आहे. पुन्हा एकदा शेवटचं आणि तिसरं कडवं. नवरात्रीची नवरंग उधळण, नवरात्रीची नवरंग उधळण हा शुद्ध मार्केटिंगचा फंडा आहे. नवरात्रीची नवरंग उधळण हा शुद्ध मार्केटिंगचा फंडा आहे. श्रद्धेच्या नावाखाली खिशाबरोबर मेंदूचाही गंडा आहे. श्रद्धेच्या नावाखाली खिशाबरोबर मेंदूचाही गंडा आहे. खिशाबरोबर मेंदूचाही गंडा आहे. आजच्या वात्रटिकेचं नाव होतं नवरंग बावाऱ्यानो.
ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका. मराठी वात्रटिकांकडे बघण्याचा पारंपरिक दृष्टिकोन बदलून दाखवणाऱ्या एक हजारांपेक्षा जास्त वात्रटिकांचे व्हिडिओज आपण ऐकू आणि बघू शकता माझ्या सूर्यकांती लाईव्ह या युट्यूब चॅनलवरती. आपण जर चॅनलवर प्रथमच येत असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, घंटीचं बटन दाबा, जे आवडतंय ते लाईक करा, जे आवडणार नाही ते डिसलाईक करा. आपल्या सूचना आणि प्रतिक्रिया त्या ठिकाणी लिहायला विसरू नका. आपल्या सूचना आणि प्रतिक्रियांचं नेहमीच स्वागत आहे. माझ्या कुठल्याही वात्रटिका इतरांशी शेअर करण्यासाठी कुठल्याही वेगळ्या परवानगीची गरज नाही. माझ्या सूर्यकांती लाईव्ह या युट्यूब चॅनलची लिंक इतरांशी शेअर करायला विसरू नका. ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका.
सूर्यकांती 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 सूर्यकांती.